लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या संदर्भात नोव्हेंबर आणि डिसेंबर अशा 2 महिन्यांचा लाभ जो आहे काही किरकोळ कारणामुळे, म्हणजे खास करून KYCमध्ये काही चूक झाली असेल तर त्यामुळे प्रचंड लाडक्या बहिणीला नोव्हेंबर महिन्याचा आणि डिसेंबर महिन्याचा लाभच मिळालेला नाही. त्यामुळे एवढ्याशा छोट्या किरकोळ कारणामुळे त्यांचा लाभ थांबवणं हे उचित नव्हतं आणि या गोष्टीची दखल घेऊन लवकरात लवकर त्याच्यावर तोडगा काढावा व त्या लाडक्या बहिणीसाठी परत एकदा पोर्टल चालू करा. त्यांना एडिट करण्याचा ऑप्शन पण द्यायला पाहिजे. खरं तर प्रश्नच इतके कठोर आणि इतके गुंतागुंतीचे होते की ज्याचं साधारणपणे सहज उत्तर येणं हे शक्य नव्हतं. त्यामुळे प्रचंड लाडक्या बहिणींचं जे आहे होयच्या जागी नाही झालं, नाहीच्या जागी होय झालं किंवा वेगवेगळ्या आणखी काही खूप सारे प्रश्न होते आणि त्याच्यातनं त्या लाडक्या बहिणींच्या KYC चुकल्या आणि त्यामुळे नोव्हेंबर महिन्यापासून काही लाडक्या बहिणींना लाभ मिळाला नाही. डिसेंबर महिन्यामध्ये जर काहींनी KYC केलीच नसेल तर त्यांना लाभ मिळाला नाही. आता तिथे बघा, जर एखादी लाडकी बहीण एकल महिला असेल किंवा तिचे पती किंवा वडील बेपत्ता असतील तर त्या लाडक्या बहिणीला KYC करण्याचा ऑप्शनच नव्हता, तर त्या लाडक्या बहिणीला KYC करताच नाही आली. त्यांना नोव्हेंबरचा महिना मिळाला पण डिसेंबरचा नाही मिळाला, कारण डिसेंबरच्या महिन्यामध्ये ज्यांनी KYC केली अशाच लाडक्या बहिणींना KYCला ज्या यावेळेचा हप्ता देण्यात आलेला आहे जवळपास. आता याच्यातनं एक दोन गोष्टी क्लिअर होतात की पहिलं तर प्रश्न जे आहेत इतके कठीण विचारले होते KYCमध्ये, साहजिकच आहे प्रचंड लाडक्या बहिणींचे त्याच्यामुळे चूक झालेले आहेत. आणि त्याच्यामध्ये पण बघा KYCची जी प्रक्रिया आहे ती इतकी तात्काळ पोर्टलहून हटवली जी की कुठल्याही लाडक्या बहिणीला अपेक्षित नव्हतं. त्यांना असं वाटलं अजून काही वेळ भेटेल, पण इतक्या स्पीडनं ती पोर्टलहून लिंक हटवण्यात आलेली आहे, तर तीच लिंक उपलब्ध करून द्या आणि किरकोळ कारणामुळे लाडक्या बहिणींचा लाभ थांबू नका, हीच सरकारला विनंती आहे. बघा या व्हिडिओमध्ये तुम्हाला बऱ्याचशा काही गोष्टी क्लिअर होणार आहेत. किरकोळ कारणामुळे जे आहे हप्ते थांबलेले आहेत, खास करून नोव्हेंबर आणि डिसेंबर. आणि मी फार पूर्वी पण तुम्हाला सांगितलं होतं KYCमध्ये KYC करताना चुका करू नका, नाही तर 2-3 महिन्याचा लाभ पेंडिंग होऊ शकतो आणि पेंडिंग पडलेला लाभ मिळत नाही, हे मी तुम्हाला यापूर्वी सांगितलेलं आहे. त्यामुळे प्रचंड लाडक्या बहिणी याच्यामध्ये म्हणजे ह्या चुकांमध्ये जे आहे त्यांना आता विनाकारण त्यांचे हप्ते जे आहेत बंद होत आहेत. आणि त्याच्यामधून पण एक गोष्ट तुमच्या मनामध्ये येत असेल साहजिकच की यामुळे आमचा कायमचा लाभ बंद होणार आहे का, तर कायमचा लाभ सरकार बंद नाही करू शकत. असे तर किती पण वेगवेगळे प्रश्न तुमच्या पुढे मांडून वेगवेगळे कारणं ठेवून जे आहे असं KYCमध्ये तुमच्याकडनं चूक होणार आणि उद्या तुमचा हप्ता बंद होणार. तर त्यामुळे सरकारला पण विचार करणं लागणार आहे की प्रश्न जेवढे कठीण विचारले होते, पहिल्यांदा जे उत्तर येऊ लागलं तर दुसऱ्यांदा अपडेट आल्याच्या नंतर जे आहे ते उत्तर वेगळं होतं. पहिल्यांदा 10 डिसेंबरच्या पूर्वी होय होय करायचं होतं दोन्ही ठिकाणी पर्याय निवडताना आणि 10 डिसेंबरच्या नंतर नाही नाही हा पर्याय निवडायचा होता. त्यामुळे विचार करा, काहीतरी कठीण पातळी असल्यामुळे त्यांनी बदल केला ना त्या उत्तरामध्ये, परंतु सांगण्यास तात्पर्य त्यामुळे प्रचंड लाडक्या बहिणींच्या KYC करताना चुका झालेल्या आहेत आणि याला जे पोर्टलवर जो कठीण प्रश्न जो विचारला होता तर तोच जबाबदार आहे जवळपास. बघा, एवढे प्रश्न कठीण होते की विचारलेल्या प्रश्नाचे सहजासहजी उत्तर येत नव्हते. होय निवडायचं का नाही निवडायचं हेच लाडक्या बहिणींना समजलं नाही आणि काही लाडक्या बहिणींना OTPच आला नाही, काही लाडक्या बहिणींना जे आहे तुमचा आधार नंबर या यादीमध्ये समाविष्ट नाही असा एरर आला. खूप वेळेस ट्राय केल्याच्या नंतर तो एरर गेला. काही लाडक्या बहिणींना जे आहे पती बेपत्ता किंवा वडील बेपत्ता असल्यामुळे KYC करता आले नाही आणि काही लाडक्या बहिणी एकल म्हणजे परित्यक्ता असल्यामुळे त्यांनाही KYC करण्याचा ऑप्शन उपलब्ध नव्हता. त्यामुळे एकंदरीत या संपूर्ण गोष्टींचा विचार करता आता लाडक्या बहिणी नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता येत नाही, त्यामुळे जातात महिला बाल विकास अधिकारी कार्यालयाला आणि कार्यालयाला जे आहे तिथे गेल्याच्या नंतर कळतं की तुमची KYCमध्ये तुमची चूक झालेली आहे, त्यामुळे लाभ बंद झालेला आहे. पण महिला बाल विकास अधिकारी कार्यालयाला गेल्याच्या नंतर तुम्हाला KYCमध्ये काही बदल करता येत नाही सध्या, तर त्यांना सूचनाच वरून आलेलं नाही. तर त्यामुळे लाडक्या बहिणींचा जो आहे नोव्हेंबरपासूनचा, बघा नोव्हेंबरपासूनचा ज्यांचा हप्ता थांबवण्यात आलेला आहे त्यांचा हप्ता सुरू करावा आणि महिला बाल विकास अधिकारी कार्यालयाला तर त्यांना जर का वरून राज्यस्तरावरून जर सूचना आल्या तर तिथे काहीतरी पर्यायी व्यवस्था उपलब्ध होईल. मग ती अंगणवाडी ताईद्वारे होईल किंवा CDPO कार्यालयाच्याद्वारे होईल, पण काहीतरी पर्यायी व्यवस्था उपलब्ध करा, कारण छोट्याशा कारणामुळे त्यांचा लाभ थांबायला नाही पाहिजे. आणि नक्कीच माझ्यामते सरकार याच्यावर सकारात्मक जे आहे निर्णय घेईल अशी मला अपेक्षा आहे आणि तसंच घडेल पुढे, पण लवकर घडायला पाहिजे. आणखी 2-3 हप्ते पेंडिंग पाडून ती गोष्ट जर त्याच्यावर तोडगा काढला तर काय फायदा. माझं असं मत आहे लवकर तोडगा काढा. ज्यांची KYCमध्ये चूक झाली आहे तर कोणत्याही कारणामुळे जर चूक झाली असेल तर त्यांचा हप्ता बंद नाही झाला पाहिजे आणि तशा लाडक्या बहिणींचा हप्ता बंद झालेला आहे दुर्दैवाने, त्यामुळे त्या बहिणींना जे आहे तात्काळ त्यांचा लाभ चालू करावा. आता बघा, झालं असं तिथे विचारलं होतं की तुमच्या घरामध्ये एखादा शासकीय नोकर आहे का, काही लाडक्या बहिणीने तिथे लिहिलं होय का, 10 डिसेंबरच्या नंतर पाहिजे होतं नाही. काही लाडक्या बहिणींना विचारलं की तुमच्या घरामध्ये पेन्शनर आहे का कोणी, तिथं काही लाडक्या बहिणींनी निवडलं होय, पण तिथं काय पाहिजे होतं नाही. आणि या चुकामुळे आता कम्प्युटरला काय करणार आहे, आता ते पर्याय निवडले त्याच्यानुसार त्यांनी जे आहे लाभ वितरण द्यायचं का नाही ते ठरवलं आणि नोव्हेंबर डिसेंबरपासून प्रचंड लाभार्थ्यांना त्याचा फटका बसला, तर त्यामुळे तसं व्हायला नाही पाहिजे. KYCचे पोर्टल चालू करा, सर्वात महत्त्वाची गोष्ट, कारण प्रचंड लाखो लाडक्या बहिणींची KYC राहिली आहे आणि याच्यामध्ये KYCचं पोर्टल चालू केल्याच्यानंतर परत एकदा एडिटचं ऑप्शन द्या. आणि झालं असं आहे बघा, ज्या ज्या लाडक्या बहिणींच्या चुका झाल्यात KYC करताना तर त्यांना ऑफलाईन पद्धतीने पण काही पर्यायी व्यवस्था ठेवावी, कारण जर त्यांचा लाभ पात्र असून जर चालू ठेवायचा असेल तर. आता बघा, ज्या महिलांचे पती किंवा वडील बेपत्ता आहेत अशा लाडक्या बहिणींना पोर्टल चालू केल्याच्या नंतर त्यांना ऑप्शन उपलब्ध करून द्या KYC करण्याचा. आणि ज्या लाडक्या बहिणी एकल लाडक्या बहिणी आहेत तर त्या लाडक्या बहिणींना पण म्हणजे परित्यक्ता लाडक्या बहिणी त्यांना पण KYCवर आता पोर्टल चालू केल्याच्या नंतर ऑप्शन उपलब्ध करून द्या. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये माझ्या मते सरकारने KYCचं पोर्टल चालू करायला पाहिजे. ज्यांचा KYC चुकल्यामुळे हप्ता बंद झाला आहे तर त्या संदर्भात महिला बाल विकास अधिकारी कार्यालयाला सूचना देऊन त्या लाडक्या बहिणींना परत लाभ चालू करण्यासंदर्भात शिफारसपत्र किंवा इतर काही मार्गाने जर का त्यांचा लाभ चालू करता येत असेल किंवा तशा प्रकारची काही पर्यायी व्यवस्था करत असेल तर त्या संदर्भात सूचना द्याव्यात आणि तात्काळ त्या लाडक्या बहिणीचा लाभ सुरू करावा आणि नक्कीच त्याबद्दल सकारात्मक पाऊल सरकार उचलेल अशी सरकारकडून जी आहे अपेक्षा आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.